राम जय राम जय जय राम तेवीस फेब्रुवारी साधक व नाम प्रत्येक शब्दात रामच आहे असे ज्यांना वाटते त्यांची तयारी काही निराळीत असते आपल्याला अमुक एका नावातच प्रेम येते परंतु सिद्धांना मात्र कोणी कशाचाही उच्चार केला तरी नामाचाच केला असे वाटते कोणत्या वाचेने नाम घ्यावे याचा नाही विचार करू जसे होईल तसे नामस्मरण करा पण नामाची कास सोडू नका नाम घेऊन नामाचा अनुभव घ्या विषाचा घाला जेव्हा पडतो तेव्हा नामाची आठवण ठेवा प्रल्हादाने नामाशिवाय दुसरे काय केले प्रल्हादाने नामावर जसे प्रेम ठेवले तसे आपण ठेवावे आजवरच्या सर्व भक्तांनी हेच केले एक नामस्मरण करा हाच खरा मार्ग स्मरणात राहा म्हणजे विषय आपोआप मरतील साधकाने लोण्यासारखे मऊ असावे कोणाला कुठेही खोपू नये आपण हवेसे वाटावे आपण निस्वार्थी झालो तरच हे साधेल कोणी आपल्या पाया पडताना मी या नमस्काराला योग्य नाही असे साधकाने मनामध्ये समजावे म्हणजे कुणी नमस्कार केल्याचा अभिमान वाटणार नाही आणि न करणाऱ्याचा राग येणार नाही सत्कर्मानंतर आपली स्तुती ऐकायला साधकाने तिथे उभे सुद्धा राहू नये भगवंत ज्याला हवा आहे त्याने असे समजावे की आपण आता कुस्तीच्या हौद्यात उतरलो आहोत अंगाला माती लागेल म्हणून आता घाबरून चालायचे नाही यासाठी चांगली माणसे पहिल्यानेच मातीत लोळतात म्हणजे ती लाज जाते भगवंताच्या जा प्राप्तीचे दोन मार्ग आहेत एक मार्ग म्हणजे आजपर्यंत सर्व त्याच्या इच्छेने घडून आले माझे जे सर्व आहे ते त्याचेच आहे त्याचे तो पाहून घेईल तो जे करील ते सर्वांच्या हिताचेच करील उद्याचा दिवस त्याच्या इच्छेनेच यायचा आहे असे मनाशी ठरवून आपण त्याच्या स्मरणात निश्चिंत राहणे हा होय दुसरा मार्ग म्हणजे मी जगात कुणाचाच नाही मी रामाचा आहे असे म्हणून कुठेही प्रेम न ठेवता त्याच्या स्मरणात राहणे हा होय हा मार्ग जरा कठीण आहे यामध्ये मनाने इतर ठिकाणचे प्रेम तोडून टाकायचे असते कारण प्रेम एकाच वस्तूवर राहू शकते मन जर आपले ऐकत नसेल तर न ऐकू द्या आपण चांगले वाईट शोधावे आणि त्याप्रमाणे करू लागावे मन आपोआप तिथे येईल म्हणूनच आपले मन मारा असे न सांगता आपले मन भगवंताकडे लावा असेच संत आपल्याला सांगतात आजचे बोधवचन हेच माझे सर्वस्व आहे असे नामात प्रेम असावे श्रीराम जय राम जय जय राम, जाए राम, जाए राम। जयाचा जन्म नामार्थ झाला जयाने सदा नामात केला जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या मूर्ती जय जय समर्थ